नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अगदी सुरुवातीपासून त्या नरेंद्र मोदी यांच्या पावलावर पाऊल ठेवून असतात. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी निर्णय घेतात किंवा त्यांची वागण्या बोलण्याची पद्धत, तिला जसंच्या तसं डिट्टो फडणवीस फॉलो करतात. म्हणजे पुढल्या काही दिवसांमध्ये फडणवीसांनी आपल्या केसांचा रंग पांढरा करून घेतला किंवा मोदी पद्धतीनं आधी दाढी वाढवली आणि त्यानंतर ती पांढरी शुभ्र करून घेतली, तरीही मला त्यात फारसं आश्चर्य वाटणार नाही. एवढे ते नरेंद्र मोदी यांच्या प्रभावाखाली आहेत. अर्थात अनुकरण नेहमी चांगल्या माणसाचं करावं, फडणवीसांनी ते केलं आहे. तुमच्या आणखी एक लक्षात आलं असेल की फडणवीस हे ज्याच्यावर प्रेम करतात, ज्याला मित्र मानतात, त्याच्यासाठी ते वाटेल ते करतात. म्हणजे एक दिवस त्या विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी अजितदादांनी फडणवीसांना सांगितलं की मी माझी जी थीम आहे ती गुलाबी रंगावर, त्यांना शोभेल तो रंग, गुलाबी हा प्रेमाचा रंग आणि अर्थातच तो अजितदादांना हुबेहूब शोभणारा. तर मी माझी प्रचाराची थीम आणि एकंदर जी प्रचार किंवा प्रसार पद्धत आहे ती मी गुलाबी रंगाने सजवणार आहे. तर माझ्यासाठी फक्त एक कराल का की जमलं तर या निवडणूक प्रचारादरम्यान अधूनमधून तुम्ही गुलाबी रंगाचं किमान जॅकेट घालत चला. मित्रांनो, पुढल्या 2 दिवसामध्ये फडणवीसांनी त्या नागपुरातून त्याच्या नेहमीच्या ठिकाणी अनेक गुलाबी जॅकेट्स शिवून घेतले आणि तुमच्या ते लक्षात आलं असेल की निवडणूक प्रचार केव्हा संपला, निवडणुका त्यांनी जिंकल्या, अजितदादा मंत्रिमंडळात आले, अजितदादा स्वतः किंवा त्यांचा पक्ष तो गुलाबी रंग केव्हाच विसरले, पण फडणवीसांनी आपल्या या मित्राची आठवण आजही जपली आहे. मला असं वाटतं की आठवड्यातून बहुतेक वेळा त्यांच्या अंगावर या दिवसामध्ये गुलाबी जॅकेट असतं. थोडक्यात काय, तर फडणवीसांची मैत्री करण्याची, प्रेम करण्याची पद्धत अतिशय उत्तम आहे, पण तेवढीच ते एखाद्याला संपवण्याची देखील मोठी ताकद स्वतःकडे ठेवतात. त्यांना ज्या ज्या नेत्यांनी अंडर एस्टिमेट केलं त्या नेत्यांना ते कितीही बलाढ्य असले, पक्षातले किंवा पक्षाबाहेरचे असले, त्या साऱ्यांना त्यांनी, त्या विरोधकांना त्यांनी त्यांची जागा दाखवून दिली आहे. पण पद्धत नेहमीची तेच की त्यांनी आधी आपली रेषा मोठी काढली आणि त्यानंतर विरोधकांना त्यांची जागा दाखवली. त्यांना ते राजकीयदृष्ट्या बऱ्यापैकी संपवून मोकळे झाले, बाजूलाच झाले. एकनाथ खडसे यांच्या बाबतीत देखील नेमकं तेच व्हायचं. खडसे आणि गिरीश महाजन या दोघांमध्ये फरक हाच आहे की गिरीश महाजन कायम बेरजेचं राजकारण करतात. म्हणजे मध्यंतरी माझी आणि गिरीशजींची भेट झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यामध्ये सुरेश दादांना कुरवाळून जवळ घेण्याची किंवा त्यांना पुन्हा एकदा मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. गिरीश महाजन म्हणाले की मी कायम त्यांच्या संपर्कात असतो आणि त्या पद्धतीने संधी चालून आली तर मी नक्कीच सुरेश दादांना त्या पद्धतीनं पुढे आणून मोकळा होईल. थोडक्यात काय तर गिरीश महाजन अमुक एखाद्याला मोठं केलं तर काय होईल याचा कधीही विचार करत नाही, त्याचा अनेकदा त्यांना त्रास देखील होतो. पण एकनाथ खडसे हे कायम वजाबाकीचं राजकारण करतात. ते एखाद्याविषयी ठीक आहे, राजकीयदृष्ट्या मनामध्ये राग येतो, तेवढ्यापुरतं तो राग मनात ठेवून समोरच्या माणसाला तुम्ही जबाब द्यायचा असतो. पण बेरजेचं राजकारण करणारे कायम यशस्वी होतात, जे नेमकं कधीही खडसेंना जमलं नाही. म्हणजे सुरेशदादांचे तर त्यांना एवढे शाप बसले, अगदी क्षुल्लक कारण होतं. सुरेशदादांनी सहज पैसे भरले असते, त्यांची त्या गुन्ह्यातून, त्या आरोपांमधून लगेचच मुक्तता झाली असती. पण खडसेंनी या पद्धतीनं वातावरण निर्मिती करून दादांना तुरुंगात टाकलं आणि एक उत्तम राजकीय नेता त्यांनी कायमस्वरूपी संपवला. नेमका तोच प्लॅन त्यांच्या डोक्यात त्या देवेंद्र फडणवीसांविषयी होता. फडणवीसांना ज्या पद्धतीनं त्यांनी विरोध केला, छळलं, मानसिकदृष्ट्या त्रास दिला, त्याचे कितीतरी किस्से सांगता येतील. पण या दिवसामध्ये देर आहे दुरुस्त आहे. एकनाथ खडसेंना या राजकीय आयुष्याच्या संध्याकाळी नेमकं लक्षात आलं की आपली वजाबाकीचं राजकारण करताना फार मोठी चूक झाली आहे आणि त्यातून आपण खूप काही गमावून बसलो आहे. कौटुंबिकदृष्ट्या, राजकीय, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मोठं नुकसान त्यांना सहन करावं लागलं आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. पण तरीही खडसे आडनावाच्या भारतीय जनता पक्षाच्या या कुटुंबाला या देवेंद्र फडणवीसांनी वेळोवेळी आपण सांभाळून घेतलं. म्हणूनच रक्षा खडसे थेट केंद्रामध्ये मंत्री झाल्या. अन्यथा रक्षा खडसे यांच्याऐवजी दुसऱ्या कोणाचाही विचार त्या ठिकाणी करता आला असता. पण नेमका खडसे आणि देवेंद्रमध्ये हाच फरक आहे की खडसेंना ते वजाबाकीचं आणि देवेंद्रजींना बेरजेचं राजकारण आवडतं. आता पुन्हा एकदा एक चांगली बातमी कानावर आली आहे. स्वतः रक्षा खडसे यांनी एकनाथजींच्या बाबतीमध्ये फडणवीसांची भेट घेत एकनाथजींना केलेल्या चुकांचा पश्चाताप झाला आहे आणि त्यांना आता वेगळ्या पद्धतीनं आयुष्याची राजकीय संध्याकाळ घालवायची आहे, त्यांना तुम्ही जवळ घेण्याची गरज आहे, तुम्ही जवळ घ्यावं हे सुचवलं. आणि देवेंद्रजींनी आपल्या या बहिणीला त्याच ठिकाणी होकार दिला. त्यातूनच अगदी अलीकडे खडसेंची त्या फडणवीसांची भेट झाली, प्रदीर्घ चर्चा झाली. आपण नेमकं चुकलो, कुठे चुकलो याची मोठ्या मनानं कधी नव्हे ते खडसेंनी कबुली दिली आणि यानंतर या पद्धतीच्या चुका होणार नाहीत. मला भारतीय जनता पक्ष आणि जळगाव जिल्ह्यासाठी आपल्या पक्षाचा, आपल्या ताकदीचा उपयोग करून घ्यायचा आहे हे त्यांनी अगदी मनापासून सांगितलं. त्यामुळे पुढल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अगदी 100% एकनाथ खडसे यांचं राजकीय पुनर्वसन होणार आहे, ज्याला स्वतः गिरीश महाजन यांनी देखील मोठ्या मनानं हिरवी झेंडी दाखवली आहे. दुसरा विषय त्या सुधीर मुनगंटीवारांचा. म्हणजे सुधीर मुनगंटीवारांनी अनेक चुका केल्यात, त्यावर वास्तविक मी सांगायला सुरुवात देखील केली होती, पण त्यांचा फोन आला. आम्ही मित्र आहोत, त्यांनी या चुकांवर किंवा उगाचच काही घटनांवर बोलू नका मला सांगितलं.
आणि मी त्यांना त्या दृष्टीनं हो म्हणालो. आता सुधीर मुनगंटीवार यांच्या बाबतीमध्ये त्या चंद्रशेखर बावनकुळे पद्धतीनं एक सकारात्मक निर्णय, त्यांचा निर्णय सांगतो. म्हणजे विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला, ते आमदार झाले आणि त्यांना मंत्रिमंडळात नेहमीप्रमाणे नक्की प्रवेश मिळेल, त्यांचा शपथविधी होईल आणि महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे चालून येईल असा आत्मविश्वास त्यांना होता. पण ते घडलं नाही. ते का घडलं नाही त्याची देखील नेमकी कारणं मला माहिती आहे, पण त्यावर आता मला काहीही सांगता येणार नाही, बोलता येणार नाही. पण नक्कीच मंत्रिमंडळात प्रवेश न मिळाल्यानं काही दिवस सुधीर मुनगंटीवार नाराज होते. It is but obvious. पण त्यानंतर त्यांनी पुढल्याच अगदी काही 15-20 दिवसामध्ये स्वतःला सावरलं. मंत्रिमंडळात प्रवेश न मिळाल्यानं त्यांनी कुरबुर केली नाही, नाराजी व्यक्त केली, पण कुठलेही विरोधात त्यांनी भाष्य केलं नाही. किंबहुना फडणवीस, मोदी आणि शहा यांच्या पाठीमागे देखील त्यांनी कुठेही उगाच बडबड केली नाही. त्याचा सकारात्मक परिणाम झाला. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की हेच ते मुनगंटीवार मंत्रिमंडळात प्रवेश न मिळाल्यानं ते त्यांना फ्रस्ट्रेशन आलं नाही. त्यांनी पुन्हा स्वतःला त्या चंद्रपूर जिल्ह्याच्या आणि एकंदर राज्याच्या राजकारणामध्ये वाहून घेतलं. ते मुख्य प्रवाहात लगेचच ॲक्टिव्ह झाले. सोशल मीडियावर त्यांच्या त्या वेगवेगळ्या पद्धतीनं कामं करण्याच्या बातम्या झळकत असतात, त्या मी आवडीने वाचतो आणि त्यातून एक चांगला परिणाम असा झाला आहे की पुढल्या काही दिवसामध्ये त्या नार्वेकरांच्या ऐवजी तुम्हाला विधानसभेचे अध्यक्ष म्हणून सुधीर मुनगंटीवार यांना बघण्याची दाट शक्यता आहे. पुढले विधानसभा अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार होतील हे जवळपास नक्की झालं आहे. अर्थात नार्वेकरांची गच्छंती त्यावर आत्ताच भाष्य करण्याची गरज नाही. जर त्यांचं इतरत्र भारतीय जनता पक्ष सत्तेच्या बाबतीमध्ये पुनर्वसन करणार असेल, कदाचित मंत्रिमंडळात जर त्यांना घेतलं गेलं असेल तर मला असं वाटतं की आत्ता याच ठिकाणी नार्वेकर का चालले या विषयावर बोलण्याची फारशी गरज नाही, पण पुढले विधानसभा अध्यक्ष सकारात्मक भूमिका घेणारे, बेरजेचं राजकारण करणारे सुधीर मुनगंटीवार, त्यांना याचं फळ नक्की मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जो मी पुढल्या भागातून अतिशय डिटेल बोलणार आहे की आपल्या या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्युत मंडळाचे महाऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहेत, थर्मल पॉवर स्टेशन्स, जिथे वीज निर्मिती केली जाते. म्हणजे चंद्रपूरला आहे, अकोला जिल्ह्यातल्या पारसला आहे, बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथला आहे, त्यानंतर कोराडीला आहे, खापरखेड्याला आहे, डहाणूला आहे, नाशिकला आहे, भुसावळला आहे. आणि दुर्दैवानं या साऱ्याच थर्मल पॉवर स्टेशनला त्या त्या जिल्ह्यातल्या ठराविक नेत्यांची दादागिरी आहे. वर्षानुवर्ष या पद्धतीचे ठराविक नेते आणि त्यांचे कंत्राटदार मोठी दादागिरी करतात, त्यांनाच सारी कामं वाटल्या जातात. किंबहुना या साऱ्याच ठिकाणच्या विद्युत निर्मिती केंद्रातून त्या त्या नेत्यांना वर्षानुवर्षे कोट्यावधी रुपये मिळतात आणि ते सारे पुरावे माझ्याकडे आले आहेत. मी 2 दिवस नागपूरला होतो. त्या नागपुरात विद्युत मंडळातून निवृत्त झालेले एक बडे अधिकारी आहेत आणि दर दिवशी प्रत्येक विद्युत मंडळातल्या प्रत्येक बड्या अधिकाऱ्यांची तंतोतंत माहिती त्यांच्याकडे असते. मोठे अभ्यासू आहेत. त्यांनी त्या चंद्रपूर औष्णिक केंद्रातला एक बडा कंत्राटदार रणजित सिंग सलुजा त्याच्याविषयी जे पुरावे दिले ते थक्क करणारे आहेत. आणि हा रणजित सलुजा डिट्टो ते सुधीर मुनगंटीवार म्हणून ओळखला जातो. प्रचंड दरारा, त्याचीच दादागिरी, त्याचीच मोनोपली आणि त्याचे गेल्या काही वर्षातले जे कारनामे माझ्याकडे आले, जे पुरावे माझ्याकडे आले ते थक्क करणारे आहेत.
स्वतः देवेंद्र फडणवीसांना अमुक त्यांच्या खात्यामध्ये किंवा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये जर कुठल्याही बाबतीत अतिरेक होत असेल तर तो चालणारा नाही, त्यांना तो सहन होत नाही. त्यामुळे या थर्मल पॉवर स्टेशन्सला वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं स्थानिक नेत्यांनी धुमाकूळ घातला आहे त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे मला नेमके मांडायचे आहेत. विशेषतः त्या सलुजावर तर मला नक्की खूप काही बोलायचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.